उपस्थित शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, आज सर्वजण एका विशेष प्रसंगी आपण एकत्र जमलेलो आहोत. शाळेच्या मुख्याध्यापकपदी आज श्री भालेकर एस आर जबाबदारी स्वीकारत आहे. त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. या नव्या प्रवासाच्या सुरुवातीच्या क्षणी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांचं हार्दिक अभिनंदनही करतो. मुख्याध्यापक पद हे केवळ एक पद नाहीये, तर एक मोठी जबाबदारी आहे. ही जबाबदारी आहे विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याची, शिक्षकांना प्रेरणा देण्याची आणि आपल्या संस्थेच्या नावालौकिकला उंचावर नेण्याची. मला पूर्ण विश्वास आहे की आपले नवीन मुख्याध्यापक आदरणीय श्री भालेकर सर यांची दूरदृष्टी, समर्पण आणि नेतृत्व गुणांनी आपल्या शाळेला ते निश्चितच प्रगतीच्या मार्गावर पुढे नेतील. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि विश्वासाने ते आपल्या शैक्षणिक प्रवासाला नवीन परिणाम देतील. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपली शाळा केवळ शैक्षणिक नव्हे, तर सर्वांगीण विकासाचं केंद्र बनेल, यात तीळ मात्र शंका नाही. आजचा हा मंगलमय क्षण आपल्या सर्वांसाठी सूर्योदया समान तेजस्वी आहे. या नव्या सूर्याला, जो आपल्या शाळेच्या आकाशामध्ये ज्ञानाचा प्रकाश पेरेल, जो अंधारात मार्ग दाखवणाऱ्या ताऱ्याप्रमाणे विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करणार आहे. कारण आपली शैक्षणिक नौका एका नव्या, सक्षम आणि दूरदृष्टीच्या नावड्याच्या हाती आपण आज सुपूर्द करत आहोत. तुमच्या नेतृत्वाची ज्योत ही आपल्या शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये प्रेरणा आणि प्रगतीचा प्रकाश पसरवेल, याची मला खात्री आहे. तुमचे विचार हे पंखांप्रमाणे मुक्त, तुमचे ध्येय मेरुपर्वताप्रमाणे उत्तुंग, तुमचं समर्पण सागराप्रमाणे अथांग आहे. तुमच्या मार्गदर्शनाखाली ही शाळा नुसती इमारत न राहता ज्ञानाचं पवित्र तीर्थभूमी बनेल, जिथे प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये स्वप्नाचं बीज रोवलं जाईल आणि यशाचं वटवृक्ष उभं राहील. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि तुमच्या नेतृत्वाच्या छत्रछायेत ही शाळा नव्या यशोगाथा लिहील, तुमच्या प्रत्येक निर्णयातून प्रगतीची गंगा वाहो आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या हृदयामध्ये आत्मविश्वासाचा अंकुर फुलो ही माझी मनोकामना. आपल्या नेतृत्वाखाली आपली शाळा यशाची शिखरे गाठो आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या जीवनात उज्ज्वल भविष्यात प्रकाश पेरला जावो ही मनपूर्वक सदिच्छा. आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापक पदाचा मुकुट स्वीकारणाऱ्या यशस्वी नेतृत्वासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. पुन्हा एकदा तुम्हाला या पवित्र जबाबदारीसाठी सादर नमन आणि हार्दिक शुभेच्छा अर्पण करतो. तुमच्या मार्गदर्शनानं आपली शाळा आकाशाला गवसणी घालणार, विशिष्ट अशी उंची ती गाठणार अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि जागृती शिक्षण संस्था वाकी बुद्रुकचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सचिव आदरणीय श्री नामदेव मामा टोपे असतील, सर्व संचालक मंडळ असेल, त्याचप्रमाणे LST English medium स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, भैरवनाथ विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांच्या वतीनं आपल्याला सदिच्छा शुभचिंततो आणि आपल्याला सर्वांच्या वतीनं, मी सर्वांच्या वतीनं आपलं हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण नवीन पदभार स्वीकारत आहात विद्यालय शिक्षक आदरणीय श्री व्यवहारे सर, त्याचबरोबर जागृती शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय नामदेव मामा टोपे यांच्या हस्ते आपला सन्मान व्हावा अशी मी दोघांनाही नम्र विनंती करतो आणि आपण दोघांच्या हस्ते सन्मान स्वीकारावा अशी मी विनंती करतो.
Yes, sir.
Dosar. Dosar.
इधर जाओ.
हा, दोन दोन आपले.